चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू. चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू. नमस्कार मंडळी, सकाळ सकाळ मंडळी sahyadri kokan YouTube चॅनलवरती आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो मी दिनेश. मंडळी चला, आषाढी वारी येते, त्यामुळं आज आहे पंधरा तारीख, तर आम्ही चाललो आहे पंढरपूरला. तर चला माझ्यासोबत राहा. सकाळ सकाळ उठलं, अगदी तयारी वगैरे झाले आणि आता चाललो आहे देवरुखवरून बस सुटणार आहेत. बस कुठल्या मार्गे जातात बघूया, चिपळूण मार्गे असे जात आहेत की असे कोल्हापूर साईडून त्या साईड म्हणजे आंबाघाटातून जात आहेत, काय समजत नाही. कारण पाऊस तेवढा पाऊस आहे कालपासून, अगदी तुफानी पाऊस पडतोय आणि सगळीकडे ऑरेंज अलर्ट, रेड अलर्ट असं घोषित केलेलं आहे सरकारने काय काय ठिकाणी. तर बघूया बस कुठल्या मार्गे जाते, कारण पाऊस भरपूर आहे. तर चला तर मित्र पंढरीला जाऊ, जीवाच्या जीव लागा पाहू. व्हिडिओमध्ये राहा, आपण जाऊया पंढरपूरला. इकडे सगळे तयार करून घेतले, बॅग वगैरे घेतले, ह्याच्यामध्ये डबे वगैरे आहेत मस्तपैकी. आणि काय आलं, मुलं झोपलेत, ते आता सकाळी त्यांना उठवत नाही, मस्तपैकी झोपलेत बघा सगळे तिघं पण. ह्याच्यामध्ये सर्व ना पाणी घेतले भरून, पाण्याच्या बॉटल आहेत सर्व भरून. एवढा पाऊस पडतोय, आज पण पाऊस भरपूर आहे, आता सुद्धा पाऊस चालू आहे. त्यामुळे बघूया पावसातूनच जाऊया, काहीतरी कागद वगैरे घेऊया आणि देवरुखपर्यंत जाऊया. चला टू व्हीलरवरून. चला आता परत एकदा चहा घेऊया मस्तपैकी. सकाळी उठून रियानं लवकरात लवकर सर्व न नाश्ता जेवण वगैरे केलं, चपाती वगैरे भाजला नाही. भाजी काय केलेली आहे रिया?
वडवळचे दिले.
पडवळची भाजी, वा मस्त
आलूवडी.
आहे ना, अळूवडी पण आहे, वा मस्त. चला मग निघूया. तर मंडळी मी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज कांजुरा तिठा तिथं थांबलो आहे, अशोक हॉटेलच्या समोरच बरोबर. आता मुरादपूर साईडून बस येणार आहे, आपण इथं बस पकडून मग जाऊया, कारण गाडी जाणार आहे चिपळूण मार्गे गाडी जाणार आहे, त्यामुळे आपण चिपळूण मार्गे जाऊया. तर चला सोबत राहा, बघूया बस येते. इथे सर्व बॅग वगैरे इथे ठेवलेत. आता पाऊस थोडा थांबला आहे, मेहरबानी केली आहे पावसानं, थोडा थांबला आहे, तर बस येऊ दे, पाऊस थांबला आहे तोपर्यंत. चला तर मंडळी मी तिथून देवरुखमधून पुन्हा माळवाशीमध्ये आलो आहे आणि माळवाशीमधून करंडे गुरुजी वगैरे आहेत, सर्व सर्व गाडीमध्ये बसले आहेत बघा. तर गाडी सुटेल आता. अरे श्रीदीप तू नाही येत आहेस? चल जाऊन येतो.
हा तरी चालेल. कुठे चाळीस टाळ आहेत, वीणा आहे, सगळं आहे. हे ना आमचा
हो, ऐकलं का बुवा? हे हे इथे टाका खाली, मग तुम्हाला बसायला जागा होईल, बाकी काय नाही.
तुझा काढला माझा काढून टाकलो गाडीवर खाली घेऊन ये. खाली घेऊन आला. बॉक्स पण आणायचा आहे ना, तो पण काढून ठेवलाय.
कसं आहे मंडळी, मस्त मायणीच्या इथं आम्ही आलोय. मायणीच्या वरती डोंगरावरती आल्यानंतर हे पवनचक्की आहेत. आवाज येतोय का माहिती नाही तुम्हाला, हवा पण जोरात चालू आहे. आणि पवनचक्कीच्या तिथे आम्ही जेवायला बसणार आहोत. तर सगळ्या सर्वांनी डबे खाऊन घेऊया आधी पहिल्यांदा. आणि वाजलेत कमी कमी मला वाटतं दोन अडीच वाजायला आलेत.
कसं वातावरण आहे रे इथं? मस्त आहे ना?
vari vari.
हा, आमच्या वारीमध्ये हा सुद्धा छोटा आलाय, गुरुजींचा मुलगा आहे हा, करंडे गुरुजींचा मुलगा. हे नाव काय तुझं सांग?
Parth Sunil Karande.
Parth Sunil Karande. आणि ह्याचं युट्यूब चॅनल सुद्धा आहे. हा, त्या युट्यूब चॅनलचं नाव सांग रे.
Parth Swayam hashtag Konkani brothers blogger.
Wow, काय लांबच्या लांब रे. पार्थ स्वयं हॅशटॅग कोकणी ब्रदर्स ब्लॉ ब्लॉगर्स होय ना? अय एक नंबर. चल जेवण घेऊया ना आता. काय भाकरी चपाती काय आणले?
भाकरी, आलू वडा आणि चटणी.
हम्म, वडे आणि चटणी. वा, चल खाऊया मग. हा, तर मंडळी सर्व महिला मंडळी गाडीतच भाकरी खाऊन झाले. तुम्ही पण भाकरी खालात ना?
हो.
हा, चला. हे आमचे हातीवचे गावडे हे सुद्धा आमच्या सोबत आहेत वारीला.
गावडे.
आणि आमचे गोरले अर्जुन आणि अजितला जावं आहे ना अर्जुन गोरले.
अर्जुन यांना जाव जावई माझा. हो, म्हणूनच त्यांना मी म्हणतोय, ह्यांना मी कुठे अं, बघितलं.
<laughs> आम्ही आलो होतो तुमच्याकडे, अजित आणि मी आलो होतो मागच्या वेळेस एकदा चहा पिऊन गेलो दोघे जण.
होय काय? मग आता अर्जुन आलेला आहे.
आता अर्जुन आलाय? हा हा हा, होय काय?
हो, घराचं काम चालू आहे, प्लास्टर लादी चालू आहे. हो,
हा हा हा
माझी पुतणी ती, भावाची पुतणी.
हा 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 बरोबर.
तेच आता यांना मी म्हणतोय, अरे मी यांना हे केलंय, बघितलंय तर.
हा होय, चला मग आम्ही भाकरी खाऊन घेतो, तुम्ही गाडीतच खाले ना?
हा या.
चला. आणि आमच्या माऊली आहेत मुरादपूरचे चोगले साहेब. हा, चोगले माऊली. आणि यांच्यामुळे आजची वारी आमची सफल जाय होणार आहे, कारण यांनाच कॉन्टॅक्ट केला होता मी. हे बोलले चला या, सीट आहे खाली, या आमच्यासोबत. पण मी आता यांच्यासोबत या ग्रुपसोबत आता आषाढी वारीसाठी आलेलो आहे. तर आम्ही भाकरी खाऊन घेतो. चला.
आपण पुढल्या वर्षी पायवारी करू. गेल्या वर्षी मी केली होती.
पायीवारी कि किती दिवस लागतात तरी?
हो, गेल्या वर्षी मी केली ना. मी आम्ही तसे एकोणीस दिवस लागले चालायला आणि तीन दिवस आम्ही आराम घेतला आणि ते तेवीसव्या दिवशी, एकवीसव्या दिवशी आम्ही पंढरपूरात पोहोचलो.
हां होय, चालेल मग आम्ही पण येऊ नक्की नक्की येऊ मग.
मी यावर्षी म्हणजे माझं जरा प- पाय- मणक्याला गॅप असल्यामुळे जरा कमजोर झालो आणि मला अं, ते आमच्याबरोबर निघणारा माणूस तो थांबला, त्याच्यामुळे मी थांबलो.
हां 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 मग चा चालेल चालेल मग पायीवारी करूया आपण पुढच्या वर्षी.
म्हटलं गेल्या वर्षी मी केली होती.
नक्की करूया.
नक्कीच करू आपण.
हा नक्की करूया. <laughs> चला,
हा या.
चालू केलात तुम्ही? हो मस्त की साहेबा. चला आता आम्ही पण बसतो. मस्त ही बायकोनं पटवलची भाजी दिली. इथे अळूवडी आहे आणि आमच्या उदगीरच्या मावशीने दिलेली अजूनपर्यंत चटणी होती तिखट, ते तिखट आहे, चपाती आहे. मग सगळ्यांकडे अळूवड्याने सर्व सुरुवात केल्याने खायला आम्ही पण खायला सुरुवात करतो.
चला तर मंडळी, मस्तपैकी नाश्ता वगैरे झालाय ना, आता जाऊया थेट पंढरपूरच्या दिशेने. मला मला वाटतं मायणीवरून काहीतरी साठ ते बासष्ट किलोमीटर आहे इथून. तर इथून जायला बघूया आता किती तास लागतात, किती वाजेपर्यंत पोहोचायला होतं तर बघूया. भरपूर गाड्या आहेत तिकडे पाठीमागं सुद्धा सगळ्या गाड्या आहेत, त्या आमच्या चिपळूणच आलेल्या गाड्या आहेत आणि संगमेश्वर चिपळूण वगैरे पासून आहेत. आम्ही चिपळूण मार्गे आलोय. तर आता जाऊया डायरेक्ट पंढरपूरला. चला, मस्तपैकी आम्ही जेवल्यानंतर सर्व जरा जरा फोटो सेशनसाठी थांबलोय आणि पाठीमागं पवन चक्क्या वगैरे आहेत म्हणून म्हटलं जरा चला फोटो काढूया, फोटो काढून घेऊया सर्वांना.
आणि कोणची आहे मोबाईल यांचा?
मोफत चहा आणि बिस्किटचं वाटप आहे.
पुण्याचे गणना कोण करे, वायाचे उपाधी ब्रह्मधर्म,
भावेविना देव न कळी
गुरुविना अनुभव कैसा कळे.
तर मंडळी, चंद्रभागा स्टँडच्या पाठीमागून मा चंद्रभागा स्टँडच्या शेजारी इथे पुढे चंद्रभागा स्टँड आहे आणि तिथून आम्ही आतमध्ये आलोय. सर्व गाड्या आमच्याकडच्या अशा लाईनमध्ये उभ्या आहेत. ही आमची गाडी आहे आणि सर्व पाठीमागे आहेत ते सर्व आमच्याच गाड्या उभ्या आहेत. चला बघूया आपण आपल्याला जे राहण्यासाठी जी जागा आहे, कुठे हॉल बुकिंग केला आहे, तर तिथं आता जायचं आपल्याला. आपल्या पवित्र भूमीमध्ये आपण दाखल झालोय, पंढरपूरच्या पवित्र भूमीमध्ये.
चंद्रभागेचं दर्शन घ्या मंडळी. आपल्या आल्या आल्या चंद्रभागेचं दर्शन झालेलं आहे. मंडळी आम्हाला जायला देत नव्हते पोलीस, त्यामुळं काय झालं, पुन्हा आम्ही तिकडून फिरून पुन्हा चंद्रभागेवरती आलोय. मग इकडून उलटं फिरून येऊन पुन्हा चंद्रभागेवर आलो. बघा इथे चंद्रभागा बघा. जय. आपल्याला नंतर जे चंद्रभागेमध्ये स्नान करण्यासाठी यायचं आहे ना, ते इथे यायचं आहे. आता आम्ही इकडून उलटे फिरून उलटे तिकडून फिरून परत इकडं आलोय. तर म्हणजे आलेलो आहे आपण लवकर, पण पार्किंग शोधायसाठी बघा दोन अडीच तास गेले, अजून पार्किंग नाही मिळाले. या गाड्या पूर्ण लाईनमध्ये लावून ठेवलेल्या आहेत आणि पार्किंग शोधतोय, अजून पार्किंग काही मिळेना झाले. सगळे
आणि आम्ही दोघं असतात, ते पार्किंग मिळत नाही त्यांना. त्या गाडीत सगळे उतरलेले आहेत.
हां
आणि खरं म्हणजे पार्किंग इथं पंढरपुरात चांगल्या प्रकारे नाही आहे, पण आता ही सगळी वारी असल्यामुळे आषाढी सगळं सर्वात मोठी वारी आषाढी असल्यामुळे इथे पार्किंग कोणाला सुद्धा मिळत नाही आहे.
हां
पण आपले हे गुरव आहेत, त्यांच्या संयुक्त विद्यमाने आता आम्ही पार्किंग शोधतोय. धन्यवाद.
<laughs> चला,
पाऊस पण चालू होतोय.
कसं आहे, पार्किंगला गाड्या तर तशाच उभ्या केलेल्या आहेत, पण सामान खाली करून आम्ही तेवढं चाललो आहे. रूम बघतो आधी कुठं आहे ते, हॉल नेमकं कुठं आहे तिथं चाललो आहे आम्ही सर्व. आधी सगळं सामान वगैरे कसं घेतलं बघा सगळ्यांनी. हे सिलेंडर घेतलेलं आहे बघा सरांनी, कसं सिलेंडर घेतलं नाही. चला चला चला. तर म्हणजे आम्ही तिथून म्हणजे गाडी पार्किंग करून सातारकर हॉल आहे तिथं आलो आहे. आणि सगळे चिपळूणपासून सर्व मंडळी आहेत. चिपळूण अगदी तुरळपासून आमच्या वाशी मुरादपूरपासून आणि मी मारळ सर्व मंडळी आहेत, ते सगळी ह्या हॉलमध्ये थांबणार आहे. हा प्रशस्त असा हॉल आहे मोठा. मग सगळे महिला पुरुष वगैरे सगळे इथेच थांबणार आहेत. सगळे आता खाली बसले, जरा आराम करतायत. माझी बॅग पाण्याची इथं ठेवली, दुसरी बॅग आहे कमरेला.
हे तुरळकर महाराज आहेत, ते शेगडी पण आणून ठेवतात बघा. हे शेगडी आणलेली आहे, सगळी सोय केलेली आहे. सिलेंडर वगैरे, पाण्यासाठी ड्रम वगैरे आणलेला आहे. हे मस्त. ठीक आहे, चला कुठे आपण? हॉलचं नाव काय ते? ह्या हॉलचं नाव काय? सातारकर, बरोबर ना? हा, सगळी मंडळी मस्त होई की आता आपापले सेटिंग करतात, बॅग बिग ठेवायचे अगदी बरोबर बघताय.
हॉलचं नाव विचारूया आपण.
सातारकर, सातारकर.
सातारकर का?
तर मंडळी त्या साईडला तुरळवाले सर्व, या साईडला इथे चिपळूणवाले, तिकडे संगमेश्वरवाले आणि देवरुखवाले पण तिथे आहेत. आणि आम्ही पण इथं देवरुख पटेल, आम्ही दोघेजण नागेश शेट आणि मी इथे बसलोय. तर इथे पंखा आहे, त्यामुळं पंख्याखाली आम्ही आलोय तिकडून. आणि आता करतोय थोडा नाश्ता पुन्हा एकदा, कारण का आम्हाला जायचं आहे मुखदर्शनाला. हा काय नागेश शेठ, मुखदर्शनाला जायचं आहे, तर आता नाश्ता करून घेऊया. हा हा हाय, माझ्याकडे आहे चपाती, भरपूर आहे, भरपूर आहे चपाती, फक्त भाजी मला द्या.
नाश्ता करून निघालोय. चपाती घेतो मी. भरपूर आहे. मग मी ह्याला देऊन भाजी आहे, तुम्ही घ्या ना, काय पाहिजे.
आणि हा हा होय होय सगळी घेतली घेतली सगळी आणि सगळी. तर मंडळी चालू आहे मुखदर्शनाला, त्यामुळं मोबाईल वगैरे घेऊन जाता येणार नाही, पण इथूनच आता मोबाईल इथे ठेवून जातोय आणि चालू आम्ही मुखदर्शनाला. तर चला जाऊया, मुखदर्शन घेऊन येऊया. नागेशेठ पण येत आहेत आणि गुरुजी पण येत आहेत. तर इथे आमच्या शेजारी इथे माणसं आहेत चिपळूणमधले, तर त्यांना इथे सांगतोय बॅग पण आम्ही इथे ठेवलेले आहेत, ते लोक इथंच आहेत, आमच्यासोबत आहेत सगळा हा ग्रुप. तर चला मंडळी, मस्तपैकी आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉनचं घंटीचं बटन आहे त्यामुळे जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. चला तर मंडळी पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आणि या पंढरपूरच्या पवित्र भूमीमध्ये. चला बाय बाय, pandurang हरी जय जय.